शहर जिथं इतिहासाचं वैभव आहे, शहर जिथं क्रांतीला दिशा मिळाली, शहर जिथं शिक्षण ही संस्कृती आहे, ते शहर म्हणजे पुणे. पुणे महाराष्ट्राची शैक्षणिक राजधानी, जिथं ज्ञानेश्वरांची ओवी आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचं शिक्षण धोरण एकाच श्वासात नांदतं. तिथं एक नामवंत शिक्षण संस्था गेल्या काही वर्षात वेगानं पुढे येते, ती म्हणजे Jadhavar Group Of Institute. प्राचार्य डॉक्टर सुधाकरराव जाधवर यांच्या दूरदृष्टीतून आणि शिक्षणाशी असलेल्या बांधिलकीतून या संस्थेची पायाभरणी झाली. शिकवणं हा केवळ व्यवसाय नसून एक सेवा आहे, हे त्यांनी प्रत्येक टप्प्यावर दाखवून दिलंय. आज जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या अंतर्गत 40 पेक्षा अधिक शाळा आणि कॉलेजेस आहेत. 16,000हून अधिक विद्यार्थी इथं शिक्षण घेत आहेत. या विद्यार्थ्यांसाठी 600 पेक्षा जास्त समर्पित शिक्षक आणि कर्मचारी आहेत. संस्थेमध्ये कायद्याच्या शिक्षणासाठी LLB, BA LLB, व्यवस्थापन शिक्षणासाठी MBA, MCA, PGDM, nursing शिक्षणासाठी ANM, GNM, तर BEd, DEd, paramedical शिक्षणासाठी DMLT, CMLT, तसेच सायन्स आणि कॉमर्स तसेच आर्ट्स कनिष्ठ आणि वरिष्ठ महाविद्यालय, data science, fashion designing, machine learning, computer application, computer science, AI, cyber security सारख्या आधुनिक अभ्यासक्रमांची सुद्धा सोय आहे. यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाचे MA, BCA, DSM, MA, MCom चे कोर्सेस आहेत. तसेच लहान मुलांसाठी इंग्लिश मीडियम आणि CBSE international school आहेत. प्रत्येक अभ्यासक्रम फक्त सर्टिफिकेट पुरता मर्यादित नाही, तर तो विद्यार्थ्यांच्या भविष्याचं प्रवेशद्वार ठरतं. हेच तत्व लक्षात ठेवून संस्थेनं 100% प्लेसमेंट असिस्टन्स देण्याची जबाबदारी घेतली आहे. त्याचप्रमाणे पुण्यातील अनेक हॉस्पिटलमध्ये संस्थेतील नर्सिंगच्या मुली सेवा देत आहेत. आज अनेक विद्यार्थी ग्रामीण भागातून कमी आर्थिक परिस्थितीतून इथं येतात, पण संस्थेच्या स्कॉलरशिप्स आणि समाजाशी असलेल्या बांधिलकीमुळे त्यांचं स्वप्नही पूर्ण होतं. तसेच पोलीस, आर्मी, अग्निशामक दल, पत्रकार, अँब्युलन्स चालक, दिव्यांग या सर्वांच्या मुलांसाठी फी मध्ये तब्बल 50% सवलतीचं खास धोरण आहे. यशस्वी संस्थेमाग शिक्षण महर्षी डॉक्टर सुधाकरराव जाधवर, ज्यांच्या नावाशी निष्ठा, संवेदनशीलता आणि दृष्टिकोन जोडलेले आहेत, त्यांची पुढची पिढी ॲडव्होकेट शार्दुल जाधवर हे तरुण नेतृत्व संस्थेला डिजिटल, आधुनिक आणि राष्ट्रीय पातळीवर घेऊन जात आहे. नरे, वडगाव धायरी आणि धाराशिव इथल्या विविध कॅम्पसवरून चालणारी ही संस्था आज एक शिक्षणाचा ब्रँड बनली आहे. जर तुम्हाला फक्त डिग्री नको, तर एक दिशा हवी असेल, तुम्हाला ओळख निर्माण करायची असेल, तर जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटची ही योग्य निवड आहे. इथं विद्यार्थ्यांसाठी वर्षभर अनेक कार्यक्रम होत असतात. यामध्ये ॲडव्होकेट शार्दुल जाधवर यांच्या संकल्पनेतून साकारलेला युवा संसद हा उपक्रम देश पातळीवर महत्वाचा ठरला. या माध्यमातून विद्यार्थ्यांना राजकारण, समाजकारण आणि उद्योजकतेचे धडे मिळतात. विद्यार्थ्यांना स्टार्टअपसाठी संस्थेच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात मदत करण्यात येते. जवळपास संस्था 20 लाखांची मदत करते. तसेच प्राचार्य डॉक्टर सुधाकरराव जाधवर करंडक शौर्य पुरस्कार, Jadhavar science festival, Jadhavar sports festival, आदर्श माता पुरस्कार, आदर्श शिक्षक पुरस्कार, राज्यस्तरीय निबंध आणि वक्तृत्व प्रायोगिकता, जाधवर फेस्टिवल, कीर्तन महोत्सव, नशामुक्ती अभियान, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ऑनलाईन व्याख्यानमाला, छत्रपती शिवाजी महाराज व्याख्यानमाला, तसेच संस्थेच्या माध्यमातून गोरगरिबांना सामाजिक बांधिलकीच्या माध्यमातून 10,000 जणांना कपड्यांचं वाटप करण्यात येतं. या असंख्य कार्यक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करण्याचं संस्थेचं ध्येय आहे. विद्यार्थ्यांना फक्त शिक्षणच नाही तर सामाजिक सांस्कृतिक दृष्ट्या सक्षम करण्याकडे संस्थेचा भर आहे. देशातील पहिली मुटकोट स्पर्धा संस्थेमध्ये झाली, त्याचा कायदा विभागाच्या विद्यार्थ्यांना फायदा झाला. असे विविध कार्यक्रम संस्थेचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट शार्दूल जाधवर यांच्या संकल्पनेतून साकारले जातात. संस्थेचं हे कार्य विद्यार्थ्यांसाठी एक नवी उमेद ठरत आहे. ही एक संस्कृती आहे, समाजसेवा आहे आणि यशाची शिस्त आहे. Jadhavar Group Of Institute यशाचा विश्वासू आधार. संस्थेचे उपाध्यक्ष शार्दूल जाधवर यांच्या प्रयत्नातून लवकरच संस्थेचं विद्यापीठ उभं राहणार आहे. त्यामुळं इथं शिक्षणाला आणि आपल्या करिअरला एक नवी उंची मिळेल. तर मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी LetsUpp Marathi follow करा.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार घोटाळे, त्यातले जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.